देशमुख, राहणार विरगाव. मी शेळ्या शेळ्यांचा व्यवसाय आपल्यावाला. रोजच्या प्रमाणे मी चारण्यासाठी गेलो दुपारी तीन वाजता. मी स्वतःच्या शेतातच चारत असतो, मी काही दुसरीकडे जात नाही. रोजच्या प्रमाणे चरत असताना शेजारी ऊस आहे, ऊसाचं क्षेत्र आहे. ते चरता चरता मी चार वाजता डायरेक्ट बांधावर खालच्या वावरातून वरच्या वावरात आला, डायरेक्ट शेळ्यांच्या कळपात घुसला. शेळ्या जास्त असल्यामुळे त्याला काही चाल करता येईना एवढ्या शेळ्यांमुळे. कुत्रं होतं आमचं, टॉमी नावानं कुत्रं एक आमच्या बरोबर राहतं, शेळ्यांमुळे ते काही चाल करून द्यायना. मग त्यांना एक जास्त कळपात एक शेळी वळली डायरेक्ट खाली बांधाच्या खाली नेली. इथून तो एक दहा फुटाच्या अंतरावर मायापासून त्यानं वळली. माझ्या काठी बिठी होती, मी काठीनं हाणलं तिला. हाणलं का त्याने शेळी पाय वाढता वाढता त्याला काही ते वडाना, ऊसाच्या वावरात असल्यामुळे, ऊस मोठा असल्यामुळं त्याने काही सोडून दिले. शेळी परत पुढे आली, मागं आणली मी बाहेर काढून. मग आलो नंतर बाहेर, ती शेळी अवस्थेत मानात दिवस दिवस लागलेली. तर डॉक्टरांना काय इंजेक्शन इंजेक्शन दिलं तिला, द्यायचे सकाळी, ते डॉक्टर नव्हते आता. मग घरगुती औषध टाकलं, हळद बिळद लावून काही दुसरं आयुर्वेदिक औषध लावले तिला.
ते काय खाल्लं नाही.
मग त्या वेळ त्या परिसरात बिबट्या आहे का?
हा भेट आहे, अनेक वेळेस भेट दर्शन होतं ना कोण ना कोणचं तेवढ्याच एरियात.
हा, किती बिबट्या असावेत असं वाटतं तुम्हाला?
तिथे एक दोन असायला फाईन बा असा अंदाज आहे.
हा. तुम्ही मगाशी सांगत होते म्हणजे दु- चार वाजताची घटना आहे ना ती?
हा.
मग अं, दिवसा पण बिबट्या इकडे फिरतात?
हा, दिवसा फिरतो.
आणि मग ह्या परिसरामध्ये अं, काय भीतीचं वातावरण आहे का?
हा, अनेक वेळा लोकांनी मागणी केली, काय पिंजरा लावल्याने बरेच दोन तीन वेळेस हल्ला केला तिथंच त्याच ठिकाणी तेवढ्याच एरियात.
हम्म. याच्यापूर्वी कधी घटना घडली?
आता ते बाजीराव केले पंधरा दिवस झाले.
दोन दिवस, तीन चार दिवस झाले.
बाजीरावचे
नाही, आठ दिवस आठ दिवस होऊन गेले.
पाच सहा दिवस.
आठ दिवस झाले असे.
काय झालं होतं म्हणजे नेमकं तेव्हा?
तेव्हा बी असं एकदा गाडी मोटरसायकलवर हल्ला केला होता. चालू
दिवसा का?
मोठ्या मागं नाही, संध्याकाळी संध्याकाळी सातच्या दरम्यान.
हा, नाही, सव सात वाजता संध्याकाळी सात वाजता.
हो का?
हा.
कोणावर हल्ला केला होता?
बाजीराव अस्वले, बाजीराव नामदेव अस्वले.
बरं. हा, कितीच टाइम असेल त्यावेळेस साधारणपणे?
सात वाजले असतील, सात साडेसातच्या टायमाला.
त्याच्या आधी पण आमचं बकरं नेलेलं.
चरता चरता एकदम ओरडायला लागले, सगळे एक ठिकाणी गोळा झाले. गोळा झाल्यानंतर कुत्रे लागलं ओरडायला. तेव्हा ते लक्षात आलं, हे खालून मग काय बा असं पाव वळून राहिलं घुसून, बा काय कुत्रं आहे काय, कुत्रं मागे लागलं काय असं. तेव्हा मग ते लक्षात आलं, लगेच त्यानंतर धरली धरली लगेच ऊसाच्या शेतात ओढायला प्रयत्न केला. मी जवळ असल्यामुळे त्याला जास्त काय वाढता येईना ना. शेळ्या जास्त गोळा झाली, एक मोर एक कुत्रं झालं, मग ते ऊसात त्याला जास्त प्रेस करता येणार ना.
मग काय केलं तुम्ही नंतर मग?
मग मी शेळी परत आणली ना बाहेर काढून, ऊसात ते जवळच होतं ना, लय अंतर नव्हते ना.
म्हणजे तरी याच्यापेक्षा जास्त खोल आमचं वर वावर आहे, खाली
असं वर वा
हम्म.
पण तेवढी परत उठ.
इथं ऊसात गेले लगेच वाघा पाठीमागं.
हा,
चार पाच महिन्यापूर्वी असंच एक हल्ला केला त्यांनी आपल्यावर. तिथून रोडवर आहे, संगमनेर अकोला रोडवर आहे ना, अं, खाली रंगण पाटलाची वस्ती वस्तीच्या तिथं.
हा.
तर मी खालून येत होतो संध्याकाळी स- सात वाजले, सात साडेसातचा टाइम होता.
कितीची वेळ असेल ती साधारण? ओके, मग पुढं काय झालं?
तर येत होता, तर मी चालला तर म्हणलं असे एक बकरू सगळ्या गोळा झाल्या असे.
हम्म, हम्म.
आणि म्हणलं का कुत्रं बित्र घुसलं काय म्हणून पाहिलं माग, त्यांना बकरे धरले होते, पण ते बकरे काही त्याला धरताय ना, सगळ्या गोळा झाल्या, मग हे धराव का ते धराव असं ते चालू होतं.
हम्म.
तेवढ्यात माझ्याकडे होती काठी लांब, मग काठी टाकली टाकली ते तसंच एक जे हातात मिळालं बारीक बकरं होतं तान, ते त्यांना बरोबर जास्त अंतर स्पीड वर नेलं ना वसत ओढून.
हम्म.
ते नाही सुटलं.
आणि तेवढ्यात काय रस्त्याला कोणी आला नाही, मोटरसायकल नाही, काय नाही, काय नाही.
हम्म.
त्यावेळी मग त्याला संधी सापडली ना जायला.
हम्म. मग काय झालं तेव्हा नेमकं?
म्हणजे
घेऊनच गेले.
म्हणजे बकरू वाचलं का?
नाही नेलं बकरू त्यांना, घेऊन गेला ना ते,
घेऊन गेलं.
घेऊनच गेले, नाही सुटलं.
सुटलं नाही ना ते. बारीक पाखरू होतं आणि शिळी शिळी मोठी असल्यामुळे त्याला ते वडत आहे ना.